ओ चहा.
गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर मंडळी ॲक्च्युली बाहेर आलेलो, बसलेलो सकाळी सकाळी आणि व्हिडिओ स्टार्ट करणार म्हणून कॅमेरा सेट करून ठेवला आणि तेवढं ते वातावरण बघता बघता झोप आली. ते आता समीक्षा आवाज देते, तेव्हा उठलो. सॉरी मंडळी. मग काय चाललंय, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. मग काय चाललंय मंडळी? तुम्ही आमचा प्रवास बघितला असेल, दिवाळी आम्ही निघालो मुंबईपासनं ते कसं कसं आलो हे तुम्ही या प्रवासात बघितलं. तुम्हाला आमचा प्रवास कसा वाटला ते आवर्जून बघा, सांगा. तर चला मंडळी, आता आपल्या बागेची सफर तुम्हाला थोड्या वेळाने घडवतोच. तर तुर्तास तरी या चहा प्यायला. समीक्षाने बघा इथे मस्तपैकी असा चहा बनवून आणलाय, तर आम्ही चहा पितो आता ना. या चहा प्यायला या. मला डॉक्टरांनी भरपूर पाणी प्यायला सांगितलंय. तर मंडळी मस्त की आज आलो. रात्री आज उशीर रात्री उशीर झाला म्हणतो झोपायला, नेट बंद होतं ना, नेट नेट चालू झाल्यानंतर काम बिम केलं, त्यानंतर झोपलो. गरम होत होतं पण झोप लागली, कारण दमलो होतो काल दिवसभरात. तर बघा ही पाठीमागे सगळी आपली बाग आहे, दाखवतो. गवत पण वाढलं आहे, जरा भकास झाली आहे, म्हणजे साफसफाई नाही ना, तर आता त्यात साफसफाई करू आपण. हे बघा मंडळी, समीक्षाचा उद्योग इकडे चालू झाला. हे बघा <laughs> आंबे गोळा करून आणणं. गेल्या वर्षी लय मजा केली होती. हा फार आंब्याचं आमरस साठ काय. हे बघा, हे समोरच्या झाडाचे, हे इकडे समोरचं झाड दिसतंय ना, त्या झाडाचे
यावर्षी आंबच नाही ना. यावर्षी आंबच नाही झाडाला, कुठेच नाही जास्त.
आंबे आंबे नाहीत आता काय करणार. तिकडे बघा त्या झाडाचे आम्ही आमरस वगैरे तिकडे ते आतमध्ये नर्सरीमध्ये तिकडे झाड आहे ना, त्याचे लय आंबे हे केले होते. अरे काय करणार, नाही तर नाही.
हा आमचं घर बसलोय असं शांत निवांत. धूळ थोडंसं पडतंय सकाळ सकाळचं, आता गरम व्हायला चालू होईल. मला पाखरांचे आवाज वगैरे खरंच बरं वाटतं ना मंडळी, खूप बरं वाटतं असं पाखरा बिखरांचे आवाज ऐकायला. झोप अजून सुद्धा आहे डोळ्यावर. <laughs> मंडळी समीक्षाने सकाळी सकाळी आले आणि कामाला लावते मला. बघा इकडे कैची जी आपण घेतली होती, याचा व्हिडिओ आहे आपल्याकडे माहिती आहे ना, भायखळ्यावरनं.
झाड
अरे आणि मान मत काटो.
चला तिकडे ते ह्याचं झाड वाढलेलं.
हा मंडळी समीक्षा आता अंगणातलं हे बघा झुड झुडपं काढते. लाजरी वगैरे भर भरपूर झालेले असतात, भयंकर आहेत. हे बघा इकडे हे अशा अंगणाची, इथे आम्ही नस नव्हतो ना, ते सगळं दुर्दशा झाले. हा चालायचंच, ती वनस्पती येणारच त्या. इकडे पाऊस पण पडतो ना, तर गवत पण वाढले थोडंसं. मला बागेची टूर देतो. हे बघा हे आपलं अंगण. हा हे बघा आनंदाचं झाड, दुसरं काय म्हणतात का सांगायला. <laughs> फुलं बघा बहरलंय नुसतं. ही आपली जास्वंद. हा हा आलेत बाबा, दोन फुलं आलेत. ही तुळस जी आपल्याकडे मुबलक आहे, ऑक्सिजनची लेवल आपल्याकडे भरपूर आहे. तुम्हाला माहिती आहे मंडळी, ऑक्सिजन म्हणजे एक अशी एकच वनस्पती आहे जी एकदम अल्पशा प्रमाणात का होईना पण ओझोन निर्माण करते. हे बघा तुळशी आहेत आपल्याकडे आणि तुळशी असाव्यात मंडळी अंगणात. तुळस तुळस हे झुडूप आहे, त्याचं पा फूल देत नाही, फळ देत नाही, पण जीवनाला आवश्यक असा ऑक्सिजन. आणि त्याची पानं आहेत ना मंडळी खूप हे आहेत, आरोग्यदायी आहेत. इकडे पण तुळशी आहेत, आनंदाचं झाड आहे.
मंगलांचं पावित्र्य.
हे बघा, हे असं.
तुळसला मंगलांचं पवित्र पण मानलं का?
हम्म.
देवासाठी.
अगं तुळस अंगणात असणं म्हणजे ना घरातलं, म्हणजे तुळस बाहेर अंगणात असेल ना तर घरातलं आत भरलेली असेल ना तर घरातलं मा वातावरण समोरचा माणूस बरोबर समजून जातो. घरात पॉझिटिव्ह वातावरण आहे का निगेटिव्ह वातावरण आहे. आणि ह्या निगडी मंडळी आम्ही अशाच लावलेल्या, कुपरासाठी लावल्या होत्या, त्या खूप आलेल्या. आता त्या काढ ह्या कापून ना ह्या आपला जो बांध आहे ना, बांध आहे त्या बांधाला लावून टाकायचा, म्हणजे त्याचं कुंपण पण होतं मस्त छान असं. हे बघा मंडळी, हे बघा बघा सगळं सगळं आता हे पुन्हा केलं पाहिजे, सगळं ढासळलं आहे. मंडळी आम्ही इथे यावेळेला मे यायलाच जमलं नाही उन्हाळ्यात. ते बघा ना पूर्ण झाडांची बघा दुर्दशा झाली. इकडे मागे या लोकांनी सगळी साफसफाई केली, ते जाळलं त्यांनी उन्हाळ्याच्याच वेळेला जाळलं तर सगळं ते पसरलं, झाडांना वाफ गेली. हां हे बघा मंडळी, आपलं आवडतं फळ आलेलं आहे इथे, अननस. एक सोडून दोन दोन आहेत मंडळी. हे बघा त्याला पण येणार आहे. बघा इकडे एक अननस आलेला आहे. हा आपला सिंगापुरी नारळ, पण ह्याला मागे वाढ चांगली होती, पण आत्ता काय झालं काय माहिती, वाढ जरा खुंटल्यासारखी वाटते. चांगला वाढला होता. तुरी लागल्या होत्या, तुम्ही मागच्या कधी व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आपण आलो होतो ना तेव्हा ह्या सगळ्या तुरी आता हे झाल्यात एकदम, त्याला काढायच्यात हळूहळू. हा इकडे काजू जो समीक्षण लावला होता, कारण हे बिया टाकल्या होत्या त्याचा आलेला. हा बाजूला फणस आहे, तो पण काढून वेगळा लावायचा आहे. या तुरी हे बघा, हा जो बांध आहे ना तो आपण चांगला घातला होता, प्रॉपर घातला होता व्यवस्थित, पण सगळं कुंपण पाडलं त्यांनी. काय करणार आपण, नसेल ना मंडळी प्रत्यक्षात तर काय खरं नाही. हे बघा हा आपला साग आपण लावला नाही पण तो येतोच आहे, दरवेळेला कापतो आपण त्याला पण तो येतोच. हा हा बघा लिंबू, अजून याला काही लिंब आली नाहीत, डवरला आहे चांगला, काय माहिती लिंब कधी येत आहेत. ह्या तुरी तुरीच्या शेंगा बघितल्या ना, तुरीच्या शेंगा कशा असतात दाखवतो तुम्हाला.
खराब झालं आणि काय आतमध्ये. हे बघा, अशी शेंग असते तुरीची. तुरीची डाळ आपण करतो ना, हम्म. अशी शेंग असते. असू द्या. इकडे तुरी पण मग तुटून पडल्यात सगळ्या. ही आपली हळद मंडळी, जी आपण गेल्या वर्षी लावली होती, गेल्या वर्षीच्या पावसात दापोलीवरनं आणून. ती आता पाऊस पडला की रुजेल, परत रुजेल. आपण यावेळेला आपण म्हणजे दोन वर्षांनी काढायची ठरवली आहे तिला. आता जानेवारीत काढायला लागेल. बघू किती वाढते किती काय. हा इकडे पेरू, आता काय पेरू नाही झाडावर. हा आपला आंब्याचं कलम, कलमी आंबे. हे हे बघा, इथे वाफ गेली होती झाडांना. झाडं करपलेला मंडळी, खरंच खूप ना खूप वाईट वाटतं. हे बघा, असं चांगली वाढलेली, हो चांगली वाढलेली. हे बघा, सगळी वाफ गेली ना, हे अशी झाली झाडं. हे एक नंबर कलम, इकडे हे दुसरं कलम, ह्याला पण तीच वाफ बीप गेली. हे बघा, असं कुंपण आहे ना, ते सगळं निघालं. चांगलं पण व्यवस्थित केलेलं कुंपण. हे बघा, असं झालं सगळं. हे गवत तर वाढू द्या खाली, ते वाढणार, पण ते आपण ते काढायला लागेल आपल्याला. हा आपला चिकू, हे दुसरं कलम आहे मंडळी आंब्याचं. दोन कलम आहेत आंब्याची. हा चिकू वाढतोय. हा काजू, आपण दापोलीवरनं दोन काजू आणले होते बघा. त्याचे आपण ह्याचे पण व्हिडिओ आहेत आपण लावलेले वगैरे. हा काजू, हे रायवळी आंबे आहेत, त्या बिया टाकल्या होत्या अशाच आले ते.
त्यातले आता दोन काढायचे, ते एकच ठेवायचं आहे. त्यामध्ये बाकीच्या झाडांना हे नाही लागणार ना, जीव नाही लागणार. आणि हा इकडे दुसरा काजू हा झाला, माझ्या हाईटपेक्षा वरती गेला. काजूला वाढ पटापट आहे. समीक्षाने लावलेला कोकम वाटत गेला सकून. हे उंबर वाढलेत, ते पण कट करायला पाहिजेत. हे माहिती आहे ना, जिथे मंडळी हे उंबराचं झाड असतं ना तिथे पाण्याचे, जमिनीत पाण्याचे चान्सेस जास्त असतात. हे अशी आमची बाग, पण तिला साफ केल्यावर मंडळी अजून ती उठून दिसेल. नारळ मंडळी सगळे गेले. हा बघा बानोली आणला होता आपण, तोही गेला. त्यात काय राहिलंच ना म्हणजे. हे बघा सगळे वाफ लागले बघा, हे नारळ पण गेले. लय यावेळेला बागेचं नुकसान झालं मंडळी. नारळ आपले सगळेच गेले. इथे एक राहिलाय, त्याला काय वाढच नाही. गवती चहा आहे आपला भरपूर. हा आपला गवती चहा इथे पण आहे भरपूर. ही आपली बोर बोरिंग, आणि या बोरिंगचा खड्डा आपण बघा. हे सगळी झाडं वाढले ते काढलं पाहिजे सगळं. हे आपली घराच्या पाठची बाजू. हा हे बघा मंडळी, हा जो ग्रामपंचायतीचा नळ बघा आलाय आपल्याकडे, जे आता आपण याच्या अगोदर झालं त्याचं काम, पण पाणी काय मंडळी अजून आलेलं नाही त्याला, नळ बसून गेलेत. हा कढीपत्ता, कढीपत्ता भरपूर वाढला हा, आता तो हाताला पण येणार नाही.
कढीपत्ता, इकडे केळ, केळी भरपूर आहेत मंडळी. केळी केळी लागल्यात. इकडे तुम्हाला दिसत असेल तर एक केळीने कोका पण टाकलाय. पाठच्या बाजूला सावली आमच्या घराच्या. ही टाकी आमची, जिचा उपयोग अजून आम्ही काय केला नाही. आमच्या घराची जेव्हा घरभरणी होती ना तेव्हा आणून ठेवली होती. झाली दोन वर्ष होऊन गेली त्याला. तिला आता बसवायची व्यवस्थित. त्याच्यात आम्ही ह्याचं पाणी भरून ठेवलं होतं मागे कॅनॉलचं वगैरे, त्याला किती वर्ष झाले ते काढायचं आहे. इकडचं कुपन आहे व्यवस्थित. हा म्हणजे आता थोडंसं काम करतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. ॲक्च्युली हे सगळं ना काय ते कुपनाची सगळी वाट लागली यार. पण इथे आपल्याला मध्ये बांधलंच पाहिजे हा काहीतरी. आपण त्याचं काढलंय खरं.
बांधूया परत जाताना. कधी लांब लचक साडीच बांधूया. हे ना
हां, पण त्याला सपोर्ट पाहिजे ना, असं कशी बांधणार.
पोट पण नाही तर मग ते निळं कापड आणू. एखादं निळं छोटं कापड आणू तसलं.
हे बघा मंडळी, इकडे बघा, इकडे क्लीन केलं. आमच्या समोरनं गाडी एस टी गेली बघा. हे बघा मंडळी सगळं त्याचं जरा आत्तासं क्लीन केलं जरा सगळं समोरचं. बरंचसं बाकी आहे अजून, छोटं छोटं छोटं. हा नांगरल्याशिवाय ना व्यवस्थित नाही दिसणार. असं तुरी काढायच्यात.
हळदीची बेडणी करायची अजून.
हम्म
झाडांना बेनायचं. झाडांमध्ये पण किती वाढल्यात. केळीच्या झाडांमध्ये पण दोन रोप आले जाऊ.
झाडं बेनू आपण.
मंडळी गवत काढताना आम्हाला असा असा किडा भेटला बघा, दाखवतो तुम्हाला. हा किडा बघा, गवत काढताना ओळखता नाही येणार मंडळी, असं हे करतो पूर्ण गवतासारखंच त्याचं हे स्वरूप आहे. निसर्गाचं निसर्गाप्रमाणे निसर्गाच्या ह्याच्यात तो त्याने स्वतःला हे करून घेतलं आहे, बरोबर. तर स्वतःच्या संरक्षणासाठी त्याला दुरून कुठल्या पक्ष्यांना वगैरे ओळखता नाही येणार. बघा स्वतःचा मरगळल्यासारखं रूप घेतले त्याने. तर हे बघा मंडळी, आम्ही हा पॅच साफ केला इकडे, दिसतंय का तुम्हाला? हम्म हम्म. हा बघा इकडे पॅचमध्ये थोडंसं गवत होतं, ते केले बघा क्लीन समीक्षाने. बरं वाटतं जरा, फिरणं योग्य वाटतं जरा. हे बघा थोडं मोकळं मोकळं वाटतंय. एवढं गवताचा ढिगारा साचलाय. मळब आहे जरा, आभाळ आले जसं. तरी आता इथे सगळं गवत आहे. आता आम्ही हा भाग घेतलाय करायला, गवत काढायला. तुम्हाला झाल्यानंतर दाखवतो कसा. आता कसा वाटतं हा पॅच मोकळा केला की नाही तरी अजून झाडू बिडू मारलं व्यवस्थित दिसेल. समोर मोकळं केलं. इथे आळूचे कांदे होते, आळू म्हणजे आपण वड्या खातो ना, आळू वडी, त्याची पानं होती, त्याचा कांदा होता, ते आम्ही पाणी नसल्यामुळे ते सुकून गेली. आता बघू पाऊस, आता पावसाळा चालू, आता उन्हाचे चटके पण लागायला लागले. आज उंचावलीचाच खेळ आहे, पण उन्हाचे हे बघा चटके लागायला लागले. बघा सगळा हा पॅच मोकळा करत जरा फिरण्याजोगा आपला केला.
चला सेल्फी स्टिक घे.
बाहेरची साफसफाई थोडीशी करून झाली. तर आता आलो आहे जरा आईने, आमच्या आईने नाश्ता बनवला आहे पोहे, जरा पोहे खाऊ मस्त की छान. समीक्षा दमली काम करून.
मंडळी आता जेवण वगैरे बसलोय, रात्रीचं जेवलो वगैरे आणि आता इथे बसलोय.
मित्रांनो, हे बघा माझी झाडं येणार.
हे बघा दक्ष काय करतोय, सायकल चालवतोय. दक्ष इकडे सायकल चालवतोय.
हा मित्रांनो, माझी झाडं येणार.
हे बघा
सक्सेसफुल. मावळी लढणं टर्न घ्यायला जरा झाडं येणार. पुढे वाय झाडं येणार.
मस्त दक्ष एन्जॉय करते गावी फुल. हा
मावळी आम्ही लढण.
हा
आली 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 आली.
हट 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 हट. हे बघा आमची ओरिओ आली, खूप दिवसांनी आली आहे ओरिओ.
ही बघा, मी एक स्टंट करतोय. हे बघा मित्रांनो,
हा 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 काय स्टंट मारणार रे.
अजून एक वन्स मोर.
हो what a stand यार. दक्ष इथे येऊन स्टंटमॅन झालं वाटतं.
अजून एक स्टंट मारू शकतो.
मार बाबा मार, किती स्टंट मारतेस तेवढे मार.
सॉरी, जरा फास्ट मध्ये आणायची. जरा मला फास्ट बघितलं का?
पावणे बारा होऊन गेलेत, म्हणजे बारा वाजायला झालेत. चला मंडळी आता डोळ्यावर झोप खूप आली आहे, कारण सकाळी आज थोडंसं काम केलं होतं आणि दिवसभर नंतर झोप नाही लागली कारण गरमीमुळे, आणि नंतर संध्याकाळी ऑफिसचं काम होतं. तर आता मंडळी झोपतो, कारण त्याशिवाय काय पर्याय नाही. ए दक्ष चल, दक्ष बघा किती राऊंड मारतो सायकलचे बघा, त्याला अक्षरशः घामाघूम झालं आहे. मुंबईला भेटत नाही ना सायकल. घेतली तरी आम्ही राहतो डोंगर भागात, त्यांना खालती आणा हे आणा, एक दिवस पोरं हे करतील परत वर्षभर पडून राहील. म्हणून काय मुंबईला काय सायकल नाही आपल्याकडे. पण आपला ती इथे आहे, आपला मस्त एन्जॉय करतो म्हणतो आपला एकटाच करतोय, त्यानं टी व्ही बघत आतमध्ये. तर चला मंडळी, तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटत आहेत, आवडत आहेत, आपली सिरीज कशी वाटते ते आवर्जून सांगा. अजूनसुद्धा काय काय व्हिडिओ अपलोड करायचे आहेत, आज तर काय झालं, आज दोनच व्हिडिओ अपलोड केले तुमच्यापर्यंत. आता पुढच्या सिरीजचे येत राहतील व्हिडिओ. हा व्हिडिओ होता तुम्ही बघताय तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत कधी येतोय काय माहिती. तर तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.